जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने सिंधू जल करार म्हणजेच इंडस वॉटर ट्रिटीला स्थगिती दिली आहे. पण काय आहे हा करार आणि याचा पाकिस्तानवर नेमका काय परिणाम होणार आहे? तर भारत आणि पाकिस्तान यांच्यात 19 सप्टेंबर 1960 रोजी हा ऐतिहासिक करार झाला होता. सिंधू नदी आणि तिच्या उपनद्यांचं पाणी भारत आणि पाकिस्तान यांनी वाटून घ्यावं असं या करारात स्पष्टपणे नमूद केलं होतं. या करारावर भारताचे तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष अयूब खान यांनी जागतिक बँकेच्या मध्यस्थीने स्वाक्षऱ्या केल्या होत्या. करारानुसार बियास, रावी आणि सज्जल या पूर्वेकडील नद्यांवरील संपूर्ण हक्क भारताकडे, तर सिंधू, झेलम आणि चिनाब या पश्चिमेकडच्या नद्यांचे अधिकार पाकिस्तानकडे देण्यात आले. भारतातून पाकिस्तानमध्ये वाहणाऱ्या या 6 नद्यांपैकी फक्त 20% पाणी भारताला मिळायचं आणि उर्वरित 80% पाणी पाकिस्तानकडे जायचं. आणि यातही भारताला पश्चिमेकडील नद्यांवरील पाणी केवळ सिंचन, जलविद्युत निर्मिती आणि घरगुती वापरासाठी मर्यादित प्रमाणातच वापरण्याची परवानगी होती. विशेष म्हणजे 1960 नंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यात 4 मोठी युद्ध झाली, परंतु अगदी कारगिल युद्धात देखील या कराराचे पालन करण्यात आले होते. मात्र आता परिस्थिती बदलली आहे. पहलगाममध्ये झालेला दहशतवादी हल्ला हा केवळ भारतीय सुरक्षा दलांवरच नव्हे तर भारताच्या संयमावर घाला होता. ही स्थगिती तात्पुरती असली तरी तिचा थेट परिणाम पाकिस्तानच्या शेतीवर होणार आहे. विशेषतः ग्रामीण भाग जे सिंधू नदीच्या पाण्यावर अवलंबून आहेत, तिथे पीक उत्पादनात घट, अन्न टंचाई आणि आर्थिक अस्थिरता निर्माण होऊ शकते. गेल्या 65 वर्षांपासून भारताने शांततेचा मार्ग पत्करला. मात्र जर शांततेला उत्तर दहशतवादाने दिलं जात असेल तर कठोर निर्णय हे केवळ योग्यच नव्हे तर अपरिहार्य ठरतात.